आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
काँग्रेस पक्षानं यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. सर्वाधिक जागा जिंकण्याचा त्यांचा संकल्प आहे. काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांना भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केले जात आहे. कदाचित त्यामुळेच नगर जिल्हा भाजपला विशेष महत्त्वाचा वाटत असावा. नगर जिल्ह्यासाठी गुजरातचे भाजपचे खास ट्रबल शूटर आमदार दाखल झालेत. यातील दोन आमदार थेट काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना घेरण्याची रणनीती आखत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यंदा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची सूत्र आपल्या हाती घेतली आहेत. या निवडणुकीसाठी त्यांच्या विश्वासातली गुजरात येथील विविध आमदार आणि मंत्री या निवडणुकीमध्ये थेट रणनीती राबविणार आहेत. त्याचं काम देखील प्रत्यक्षपणे सुरू झालंय. गुजरातचे आमदार जगदीश मकवाणा आणि किशोरीलाल बेनीवाल हे संगमनेर मतदारसंघात काम करताय. पुढील दोन महिने निवडणूक होईपर्यंत ते येथे स्थळ ठोकणार आहेत. नगर जिल्ह्यातील तेरा मतदारसंघात काय नियोजन करायचं याची बैठक नुकतीच नाशिकला झाली आहे. या बैठकीसाठी गुजरातहून काही आमदार नाशिकला आले होते. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विचारमंथन झालंय. त्यानंतर नगर जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघासाठी एका आमदाराची नियुक्ती करण्यात आली आहे. या आमदारांनी लगेचच संबंधित मतदारसंघातील स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन कामाला सुरुवात केली आहे. दरम्यान संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला यंदाच्या निवडणुकीमध्ये वेगळे वारे वाहत होते. आमदार थोरात यांच्या कन्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांचे नाव संभाव्य उमेदवार म्हणून घेतलं जात होतं. मात्र काँग्रेस पक्षाने थोरात यांच्यावर मोठी जबाबदारी टाकली आहे. यंदा त्यांची नियुक्ती अखिल भारतीय काँग्रेस महासमितीच्या सदस्यपदी झाली आहे. त्यामुळे सध्या भावी मुख्यमंत्री म्हणून आमदार थोरात यांना प्रमोट केलं जात असल्याची चर्चा संगमनेरच्या मतदारांत देखील आहे. यंदा भावी मुख्यमंत्र्यांना मतदान करायचं हे स्पिरिट सध्या मतदारांमध्ये रुजवलं जात आहे. कदाचित या सर्व घडामोडींमुळेच भाजपचे केंद्रीय नेतृत्व अमित शहा यांनी संगमनेर मतदारसंघासाठी खास नियोजन केलं असावं. गुजरातमधील निवडणुकीचा दीर्घ अनुभव असलेले हे आमदार राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या योजना समाजाच्या दृष्टीने किती हिताच्या आहेत, यातून भविष्यात मतदारांचा कसा विकास होईल, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात पुन्हा सत्तेत येणं किती आवश्यक आहे, हे प्रत्येक कार्यकर्त्यावर बिंबवण्याचं काम करणार आहेत. त्यासाठी जिल्हा परिषद गटनिहाय बैठकांनंतर विशेष नियोजन केलं जाईल. त्यादृष्टीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विश्वास असलेले आमदार काय चमत्कार घडवतात याचीच सगळ्यांना उत्सुकता आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.